जालन्यात छत्रपती संभाजीनगर चौफुली परिसरात लावलेले सुरज चव्हाण यांचं बॅनर तातडीनं काढा, नसता बॅनर फाडू, शेतकरी संघर्ष कृती समितीचा इशारा. सुरज चव्हाण यांचं बॅनर तातडीनं काढा, नसता बॅनर फाडून टाकू, जालना राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला इशारा. आज दिनांक चोवीस रोजी गुरुवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात छत्रपती संभाजीनगर चौफुली परिसरात लावलेले सुरज चव्हाण यांचं बॅनर तातडीनं काढा, नसता बॅनर फाडून टाकू असा इशारा शेतकरी संघर्ष कृती समितीच्या वतीनं जालना राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला देण्यात आला आहे. लातूर इथं काही दिवसांपूर्वी सुरज चव्हाण यांना छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना बेदम मारहाण केली होती. त्यामुळे सुरज चव्हाण यांचा सर्वत्र निषेध नोंदवण्यात येत आहे. अशातच जालन्याच्या छत्रपती संभाजीनगर चौकोनी परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या बॅनरवर सुरज चव्हाण यांचा फोटो लागलेला आहे. सुरज चव्हाण यांचा फोटो असलेला हा बॅनर तातडीनं काढून टाकावा अशी मागणी शेतकरी संघर्ष कृती समितीनं केली आहे. दरम्यान पुढील चोवीस तासात बॅनर हटवा, नाहीतर बॅनर फाडून टाकू असा इशाराही यावेळी शेतकरी संघर्ष कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. यावेळी शेतकरी संघर्ष कृती समितीचे गजानन देठे, कारभारी मसले यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
शेतकऱ्याच्या नेत्याला मारहाण करणारा फरार आरोपी सुरज चव्हाण यांचे बॅनर सध्या रोडवरती बऱ्याच ठिकाणी लागलेले आणि फरार आरोपीचे बॅनर लावून त्या ठिकाणी हे जे काही सरकार आहे हे शेतकऱ्याला अजून अपमान करत आहे. तेव्हा या ठिकाणी शेतकऱ्याच्या भावना दुखावलेल्या आहे. तेव्हा सरकार सरकारला आमची विनंती आहे की आज संध्याकाळपर्यंत सुरज चव्हाणचे बॅनर ज्या ज्या बॅनरवर त्याचे फोटो आहे ते सगळे हटवण्यात यावे. जर हटवल्यानंतर उद्या मार उद्यापासून आमच्या सर्व संघटनेच्या मार्फत त्या ठिकाणी ते बॅनर हटवण्याचं काम आम्ही आमच्या पद्धतीने करू. मग त्याच्यामध्ये जर काही आणखीन प्रशासनाला त्रास झाला तर त्याला आम्ही जबाबदार असणार नाही. कारभारी मसलेकर.
राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सुनील तटकरे यांना निवेदन देण्यासाठी गेलेल्या शेतकरी पुत्र विजय घाडगे यांना मारहाण करणारा राष्ट्रवादीच्या सुरज चव्हाण याचे बॅनर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी लागलेले आहेत. त्याचा फोटो असणारे बॅनर येणाऱ्या चोवीस तासात जर हटवले नाही तर आम्ही शेतकरी पुत्र त्याचे सगळे बॅनर फाडून टाकू. कारण शेतकऱ्याच्या पुत्राला मारहाण करणारा हा सुरज चव्हाण कुख्यात गुंड आरोपी आहे आणि अशा आरोपीचे बॅनर लावून शेतकऱ्याचे कर्जमाफीकडे एकतर दुर्लक्ष करायचं, दुसरीकडे शेतकऱ्याला मारहाण करणाऱ्या आरोपीचे बॅनर लावायचे म्हणजे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम सरकार करतंय. हे थांबवावं, अन्यथा तुम्ही ते बॅनर काढले नाही आणि आमच्या हाताने ते बॅनर फाडू. गजानन देठे.